मी या पायऱ्यासाठी खूप दिवस तडपडत होतो. आज चंद्रकांत पाटीलने आम्हाला पायरा दिला आणि आम्ही आज गाडी मारली.
अरे हो, मथुर जागा आणि तू?
सोने हो.
Oh my God.
निखिलचे पप्पा, आम्ही इथे पिसार्वे मैदानात आम्ही इथे शर्यतींचा उल्हास आनंद घेण्यासाठी किती दिवसापासून आपण या अड्ड्याची वाट बघत होतो. गेले 2 महिने आम्ही या अड्ड्याची वाट बघत होतो. कुणाल भाऊ.
So hey guys, welcome to my new blog आणि Mi Tondarekar Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आम्ही आलेलो आहे, कुठे आलेलो आहे रे?
पिसार्वे अड्ड्यात शर्तीला.
शर्तींसाठी. तर पाहू शकाल तुम्ही, तोंडरे गावातील एक 1K subscriber पूर्ण झालेले आहे, विशाल पाटील 4385 ब्लॉगर, त्यांच्या समवेत बाय टेंबे, जयेश टेंबे आणि मी स्वतः कुणाल पाटील. तर चला जाऊया आता अड्ड्यामध्ये आपण आणि आपला टोंडऱ्याचा लाडका Tester कुठे आहे पाहूया.
याला ब्लॉग मध्ये घे मेन.
बाबा गाईज, केतन मोकाशी खूप दिवसांनी भेटलेले आहेत. काय बोलता?
निखिलचे पप्पा, आम्ही इथे पिसार्वे मैदानात आम्ही इथे शर्यतींचा उल्हास आनंद घेण्यासाठी किती दिवसापासून आपण या अड्ड्याची वाट बघत होतो. गेले 2 महिने आम्ही या अड्ड्याची वाट बघत होतो. कुणाल भाऊ, ते कुणाल भाऊ हे आमचे परम मित्र आहेत तोंडरे गावातून.
हा.
त्यांचे साथीदार JT Tembe.
का आले?
वेळ झाला आम्हाला, अर्धा तास झाला असेल. तर आमचे परम मित्र गुड्डू कुठे आहेत? गुड्डू कुठे आहे?
घे तिकडं. मग बाई काम 25 करायचा. गाईज बघू शकाल पिसारे अड्ड्यात किती नंदी आलेले आहेत, खूप सारे. ते कैलास पाटील भेटलेले आहेत. मला तर वाटतं कामावरून आलेले आहेत इकडे शर्तींचा आनंद लुटण्यासाठी.
पर्यावरण
पहा त्यांना शर्तींचा किती वेळ आहे. तर काय सांगाल?
काही नाही, जमत नाही शर्ती अजून सरळ जमत नाही.
का हो?
3 वेळा जमली, कॅन्सल केली जोंट्याशी.
मग आता
आता बघूया, बघतो अजून परत काय चाललंय.
चालेल चालेल. Tester कुठे आहे?
Tester तिकडे खाली आहे.
ठीक आहे, चाललो आम्ही तिकडेच.
जा मग.
ओके.
विमान बघू शकाल गाईज. गाईज बनशा बघू शकाल, विंधनेचा बनशा बघू शकाल, टोंडरेचा हिंदकेसरी Tester 2155 आणि टेस्टरचे पाठीराखे लकीशेठ पाटील यांच्या निमित्त वाढदिवसानिमित्त आज शर्यत आहे.
पाय मागे जाऊन.
हा काय टनटन गार आहे गाईज.
गाईज बायाने 8 ग्लास पिलेले आहेत. ज्यूस बघा किती घामाघूम झालेला आहे. 8 ग्लास.
किती रुपयाचे
7.
हिरवाचे का स्वराजे?
जमले जमले.
कोणचा टायगर?
साजन.
काही टायगरची शर्यत जमवण्यासाठी आलेलो आहे. जयेश टेंबे एक प्रसिद्ध गाडा मालक तोंडरे गावातील. तर गाईज योगेश
उजवी तोल माझा अर्धा कोटी रुपये आणि गावदेव प्रसाद समीर महादेव ठाकूरले मोठा गाव.
कुठं सट्टा गेलेला गे झाला. हेच प्रकाश माले बघू शकाल तुम्ही, टेस्टर बैलाचे कट्टर समर्थक एवढ्या उन्हात सुद्धा ते आलेले आहेत. आणि जॉबवर त्याही मला तर वाटतं ते आता जॉबवर नाही जात, सोडलेला आहे असं मला वाटतं.
जातो जातो.
खास शर्यतींसाठी त्यांनी जॉब सोडलेला आहे. तर तुम्ही बघू शकाल बैलांवर त्यांचं किती प्रेम आहे आणि किती ते शर्यती शौकीन आहेत. काय सांगाल प्रकाश?
काय सांगू,
आणि
नाता ड्रायव्हर बघा आमचा, नाता ड्रायव्हर
कुठला?
देवच्यावरा
तर आपलं येणं कसं आलं? कधी आल्या?
शर्तीमुळं. आता 1:30 वाजता
धीरला आता झाला, वाजले कधी 5:30.
ना, मग 1:30 वाजता झालो.
मग एवढ्या उन्हात यायला काय तुला काही काही वाटलं नाही का? ऊन वगैरे लागतो का नाही?
नाही, तवा सावली आलती जराशी, ढग आलता.
मग आता ढग गेले का?
गेला आता. आता गमछा घेतला ना डोक्यावर.
हो का?
हा.
मग गमछा घेतल्यावर काय बरं वाटतं का तुला शर्यत बघायला?
हा, एकदम बाबा.
ऊन लागत नाही का?
नाही नाही नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बस रे तू बिंदास, बैल टाकरल्यावर रिटर्न जाईल तुला टाकरून.
आता लागले वापस ते. कुठली?
काय पब्लिक बघा
हे लाव पा कोणी व्हिडिओ कर.
इकडे सट्टा.
यो इडुटणेवाल्यांचा बाहेरचा
सुंदर उजवी काही टेस्टर निघालेला आहे.
शर्यत जमलेले आहे.
टेस्टर आणि बनशा, विंधनेचा बनशा.
पाहिजे तर बाबा किती चर्चा जिंकले त्याने.
नाटा ड्रायव्हर बॉम्बलाय.
तर आला या अड्ड्यात.
सर्जा विन गोडचा. साईज तोंडरेकरांचा टायगर सुद्धा चाललेला आहे. राणा नाव घ्यायचा, राणा विजय. कोण जिंकला? राजा जिंकला का? ओ my God, राजाचा फॅन आहे का तू? नाही? अरे हो, मथुरचा का? आणि तू? ओ my God. मग सोन्याचा आता पलत नाही ना अड्ड्यात, बिंजोडला सोन्या बिंजोडला पडलत नाही आता. काय सांगशील त्याबद्दल?
काय नाही.
तू कुठून आलेला आहे?
आंबा शिरोली.
काय काम आहे? अभ्यास करायचा,
राहू दे.
अभ्यास करा, शिका, कामाला जा, चांगली नोकरी करा, चार पैसे कमवा. इथे येऊन काय भेटणार आहे म्हणा? काय करणार मोठा होऊन पुढे? हे पुढे मोठा होऊन काय करणार तू? असं येणार का शर्तीना?
एक बैल घेणार आणि बिंजोडला शर्ती खेळणार.
हे
त्यांना तुला
हर्षण शेठ पाटील पालेगाव. बोलतो, 2 मिनिटं बोलतो यांच्या.
सुरत टायर गोरपे आज आपला टेस्टर जिंकलेला आहे.
टेस्टरला ज्या दिवशी बैल पडेल ना त्या दिवशी टेस्टर कोणाचीही गाडी ठोकेल उजव्या रस्त्यातून. सांगून.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा. तर काही टेस्टर जिंकलेला आहे, टेस्टर आणि विंधनचा बनशा. तर काय सांगाल, आज आपला टेस्टर जिंकलेला आहे.
एक नंबर.
काय तर कैलास पाटील काय सांगाल, आज आपला हिंदकेसरी Tester जिंकलेला आहे.
बरा वाटला एक नंबर. आणि आज फुल जोशमध्ये होता Tester, फुल स्पीडला पळाला. भरपूर अंतर म्हणजे एक चक्राचं अंतर पडलं त्यांना. बस ओके.
तर रुपेश दादा आज आपला Tester जिंकलेला आहे, तर काय सांगाल?
बोला बोला. बरं वाटलं. त्या दिवशी गाडी डाव्या रस्त्याने होती म्हणून गाडीने मात खाले, पण आज उजव्या रस्त्याने गाडी होती बनशाची आणि टेस्टरची. आणि त्या दिवशी लखनला ज्यांनी मारलेलं इथला देवा, देवा ना सॉरी कुठला बैल होता आज आपल्याला साईडला विरुद्ध होता तो दावडीचा तुफान म्हणून होता, तर त्यांनी लखनला त्या दिवशी मारला होता. आज आपण त्याला मारला. दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या, त्यांचं पण धन्यवाद. जे पराजित झाले त्यांचं पण धन्यवाद. नमस्कार.
हिंदकेसरी Tester 2155.
विजय झालेला आहे आज. Tester विजय वाटला वाच.
तर लकी पाटील आज तुमच्या वाढदिवसानिमित्त शर्यत होती आणि शर्यत जिंकलेले आहे, तर काय सांगाल?
खूप आनंद झाला, खूप चांगला वाटला आज गाडी पळाली.
माझ काय खूप गुलाल उडवलेला आहे, पाहू शकाल. आज गुलाल उधळलेला आहे. बघे काय या गाडी आली, गाडी आली, गाडी आली. तर काहीच कासरे वगैरे बघू शकाल. कोण जिंकला? सोन्या विजय कुठारीचा.
स्पीड होता पण गाडीला.
नक्की काय?
आमचे अक्षयभाऊ पाटील नारपोलीकरांचा घरचा साथ, बिनझरच्या गुलालाचा मानकरी.
हा
ड्रायव्हर जरा शांती घे मित्रा.
Tiger Win, तोंडरेचा Tiger Win. तर वडवलीचे रिटायर्ड ड्रायव्हर होते आज टायगरचा हाकलायला. तर काय सांगाल, आपली आज शर्यत जिंकली.
का आनंद वाटला.
तर छोटे पाटील सुद्धा आलेले आहेत, धावत पलत दम काही काही.
हा ये जिंकली इकडं.
तर काहीच आमची गाडी लागलेली आहे आज, टायगर आणि साजन, आणि विरुद्ध गाडी होती टायगर. तर गाडी लागलेली आपली.
काय सांगाल?
तीच दहशत आणि तोच दरात त्या जुन्या टायगरचा दरारा आहे ह्याच्यात.
तर पिंटा शेठ टायगर जिंकलेला आहे, काय सांगाल? टायगर बैलाचे मालक पिंटा शेठ पाटील आज आपला टायगर जिंकलेला आहे, तर काय सांगाल?
आम्ही भरपूर खुश आहे.
आनंद झालेला आहे खूप तुम्हाला.
आनंद झालेला आहे, पण आमचं तीच दहशत आहे, त्याच दहशत आहे, तीच बैला दरारा आहे आमच्या टायगर मध्ये.
नक्कीच नक्कीच.
कुणाल पाटील. तर टायगर जिंकला, खूप आनंद आहे आम्हाला सर्वांना. तर आमचा पहिला टायगर बैल होता मोठा टायगर, त्याच्यात पावलावर पाऊल ठेवून चालणारा आमचा छोटा टायगर तीच दहशत दाखवतो आणि तो दरार घेऊन आलाय आता पुन्हा एकदा मैदानात.
पाटील काय सांगाल, टायगर जिंकलेला आहे.
नक्कीच नक्कीच, आम्हाला खूप आनंद आला.
नील पाटील यांनी गट्टा काढलेला आहे. पाटील.
खूप आनंद आहे. आम्ही या पायऱ्यासाठी खूप दिवस तडपडत होतो. आज चंद्रकांत पाटीलने आम्हाला पायरा दिला आणि आम्ही आज गाडी मारली आणि टॉपची गाडी मारली, चांगली गाडी मारली.
तर आज आम्ही खूप खुश आहे.
खूप खुश आहे.
आम्ही येतो मैदानी कसून कंबर, कितींदा ठरलोय वन नंबर.
काही टायगर पण आज विजय झालेला आहे, म्हणून फुल आज आमची कमाई आहे.
तर गाईज टायगर पण जिंकलेला आहे आणि Tester सुद्धा जिंकलेला आहे. तर आता आम्ही निघतो, शर्यती झालेल्या आहेत आणि कालोख सुद्धा झालेले आहेत. तर आता आम्ही घरी निघतो. तर असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा आहे. तर चला आता हा ब्लॉग आपण आजचा एंड करूया आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर चला बाय बाय.